हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत ज्या मेगा भरतीची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता ती मेगा भरती म्हणजे जिल्हा परिषद अकोला. या जिल्हा परिषद अंतर्गत गट क मधील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यासंदर्भात जाहिरात प्रसिद्ध झालेली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या स्पर्धा परीक्षेविषयक सर्व अपडेट्स, जाहिरातविषयक सर्व अपडेट्स देणाऱ्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, ज्या भरतीची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता ती म्हणजे जिल्हा परिषद गट क संवर्गातील मेगा भरती आणि या मेगा भरतीची जाहिरात आज प्रसिद्ध झाली असून सर्वप्रथम आपणाला अकोला जिल्ह्यातील जाहिरात उपलब्ध झालेली आहे आणि या अकोला जिल्ह्यातील उपलब्ध झालेल्या जाहिरातीतील विविध पदांकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झाली असून जवळपास 14 प्रकारची पदं या ठिकाणी या भरतीद्वारे भरली जाणार आहेत. याविषयी सविस्तर माहिती घेऊया. जिल्हा परिषद अकोला अंतर्गत गट क मधील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्याबाबत या ठिकाणी अर्ज करण्याची पद्धत किंवा अर्ज करण्याचा अंतिम दिनांक, स्वीकारण्याचा दिनांक याविषयी अपडेट्स अद्यापही प्राप्त झालेले नाहीत हे लक्षात घ्यायला विसरू नका. पाहूया, जिल्हा परिषद अकोला अंतर्गत सरळ सेवा भरती 2019 अन्वये भरावयाच्या पदांची नावे, रिक्त पद संख्या, सामाजिक समांतर आरक्षणानुसार पदांचा एकत्रित तपशील खालीलप्रमाणे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य बांधकाम एकूण पद आहेत 14, यामध्ये अजा 0, अज 1, भज 1, इमाव 2, विमाप्र 1, SEBC 5, EWS 1, खुला 3, एकूण 14. आपण एकूण पदं पाहूया. या ठिकाणी तुम्ही सविस्तररित्या जाहिरात पाहू शकता किंवा तुम्हाला ती लवकरच उपलब्ध होणार आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य एकूण 3 पद आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्य एकूण 2 पद आहेत. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी एकूण 2 पद आहेत. कंत्राटी ग्रामसेवक 18 पद आहेत. या ठिकाणी ग्रामसेवक या पदासाठी 18 पद असून भजब 2, SEBC 10, EWS 6, खुला 0 अशी 18 पद आहेत. औषध निर्माता 8 पदं, आरोग्यसेवक पुरुष 40% सरळ सेवा 2 पदं, आरोग्यसेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी कर्मचारी एकूण 47 पदं रिक्त आहेत. आरोग्यसेवक महिला तब्बल 103 पदं रिक्त आहेत. या ठिकाणी अजा 11, अज 5, विजा अ 2, भजब 3, भजक 2, भजड 3, इमाव 19, SEBC 17, EWS 11, खुला 30, एकूण 103 पदं. विस्तार अधिकारी कृषी एकूण 4 पद आहेत. त्यामध्ये अज 1, अजा 1, भजब 1, इमाव 1 अशी एकूण 4, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक बांधकाम एकूण 18 पदं, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक लसीवी एकूण 4 पदं आहेत, पशुधन पर्यवेक्षक एकूण 2 पदं, वरिष्ठ सहाय्यक लेखा एकूण 6 पदं, अंगणवाडी पर्यवेक्षिका एकूण 2 पदं, विस्तार अधिकारी सांख्यिकी एकूण 6 पदं आहेत, कनिष्ठ लेखाधिकारी एकूण 1 पद या ठिकाणी रिक्त आहेत. समांतर आरक्षणांतर्गत राखीव दर्शवलेल्या प्रवर्गाचे अपंग, माजी सैनिक यांच्यासाठी पदे वगळून या ठिकाणी दाखवलेले आहे. शैक्षणिक अर्हता आणि परीक्षेचे वेळापत्रक याविषयी आपण स्वतंत्र व्हिडिओ लवकरच पाहणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी जी परीक्षा असणार आहे ही परीक्षा पहा, कनिष्ठ अभियंता मराठी, इंग्रजी, सामान्य बुद्धिमापन, गणित संबंधित, तांत्रिक संबंधित प्रश्न असणार आहेत. त्यामध्ये मराठी 15 गुण याचीसुद्धा आपण स्वतंत्रपणे व्हिडिओ पाहूया मित्रांनो, कारण डिटेल्स या व्हिडिओमध्ये देणं शक्य नसल्याने सर्व डाटा ॲनालिसिस करून या ठिकाणी मी तुम्हाला लवकरच त्याची व्हिडिओ पुरवण्यात येईल किंवा त्याविषयी लवकरच अपडेट्स आपल्या या चॅनलवरती दिलं जाईल. वयोमर्यादा किमान 18 वर्ष, कमाल 38 वर्ष अशा पद्धतीने ही वयोमर्यादा असून अकोला जिल्ह्यातील ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. अशी ही अकोला जिल्ह्यातील एकूण 237 पदांकरिता जिल्हा परिषद गट क संवर्गातील जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. इतर जिल्ह्याच्या सुद्धा जाहिराती लवकरच आपणाला पाहावयाला मिळणार आहेत. पात्र उमेदवारांनी या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन किंवा इतर बाबी संदर्भात लवकरच अपडेट आपल्या चॅनलवरती मिळणार आहे. तत्पूर्वी अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.